हॅलो, मी अश्विनी आणि Ashu's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आखाड स्पेशल झणझणीत काळ्या मसाल्यातील मटण बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे ना अर्धा किलो मटण घेतलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. हळद मीठ संपूर्ण मटणाला छान लागलं गेलं पाहिजे. ते बघू शकता, छान मटणाला हळद मीठ लागलं गेलं आहे. आता हे अर्धा तासासाठी मुरत ठेवायचं. तिथं अर्धा तास झालेले आहेत. गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि जे मटण मॅरिनेशन केलं होतं ते ॲड करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये लगेचच थंड पाणी ॲड करायचं नाही. वरती एक ताट ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि जेव्हा हे पाणी गरम होईल तेव्हा ते कुकरमध्ये टाकायचं. असं केलं ना तर मटणला छान चव येते. तर ही प्रोसेस मी दोनदा केलेली आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पूर्ण मटण हे अशाच पद्धतीने शिजून घेतलं तरी पण चालेल. तर इथे मी दोनदा ही प्रोसेस केली आणि त्यानंतर कुकरला लगेचच झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त शिट्ट्या करायच्या कारण मटण हे छान शिजलं गेलं पाहिजे. मटण शिजण्यासाठी जरा वेळ लागतो. तर इथे आपल्या शिट्ट्या पण होत आहेत. तर तुम्ही माझ्या पद्धतीने मटण नक्की ट्राय करून पहा. तर आता वाटण बघणार आहोत काय काय लागतं ते. तर इथे सर्वप्रथम मी 1 चमचा तीळ घेतले आहेत आणि तीळ हे छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशाच पद्धतीने धने देखील भाजून घ्यायचे आहेत. धने भाजत असताना इथे मी तेल ॲड केलेलं नाही आहे. धने देखील छान भाजून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजत असताना इथे थोडंसं तेल टाकायचं आणि काळ्या मसाल्याचं मटण म्हटलं की वाटण हे थोडंसं जास्त भाजावं लागतं. इथे डाळवं देखील छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे वाटण पण भाजून झालं आहे, थंड करून घ्यायचं आणि इकडे मटण पण छानपैकी शिजलं गेलं आहे. तर आता ते अळणी पाणी आपण काढून घेऊया, बाकीच्याची भाजी बनवूया.
ते बघू शकता, छान असं मटण शिजलं गेलं आहे. तर आता जे वाटण थंड झालं आहे ते आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर इथे कांदा ह्या शेवटी घालायचा आहे, पावडर मसाले आधी वाटून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये लसूण आणि कांदा कोथिंबीर शेवटी ॲड करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं. आता गॅसवरती एक टोप ठेवायचा, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि इथे मी ठेचलेला खोबरं आणि लसूण घातलेलं आहे, म्हणजे छान चव येते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मसाल्यामध्ये इथे लाल मिरची पावडर 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, मटण मसाला 1 चमचा आणि धने पावडर 1 चमचा सगळं तेलामध्ये घालून घ्यायचे. आणि त्यानंतर अळणी पाणी टाकायचं आहे थोडंसं, म्हणजे मसाले हे जळणार नाहीत. त्यानंतर जे वाटण बनवलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. नाही ते बघू शकता तुम्ही, छान आपलं मसाल्याला तेल सुटलं गेलं आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटण काढलं होतं ते भांडंसुद्धा हे सोडून घ्यायचं आहे आणि मटणाचा स्टॉक मटणसुद्धा ॲड करायचं. तर मटण बनवत असताना स्टॉकच्या पाण्यामध्येच मटण शिजवायचं कधी पण, म्हणजे मटण करायचं. वरतून पाणी ॲड केलं तर मटणची पूर्ण चव निघून जाते. तर ही एक ट्रिक नक्की फॉलो करा. तर त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपले मटण तयार होतं. तर सिंपल साधी रेसिपी आहे. या आखाडात ही मी बनवलेली रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.